महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठे ग्रामीण घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प. शहराच्या सर्वांगीण विकासामध्ये मुख्य आहे शहरातील स्वच्छता. शहरातील प्रत्येक नागरिकांनी यात सहभाग घ्यावा यासाठी शासन चालना देत असते. परंतु अनेक शहरात कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन न केल्याने कचऱ्याची समस्या निर्माण होते आणि व्यवस्थेची तारांबळ उडते. परंतु सिल्लोड शहरातील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पामुळे सिल्लोड शहराला या समस्येचे समाधान प्राप्त झाले. अर्थातच शहराच्या स्वच्छता अभियानाला यातून चालना मिळेल. माननीय नामदार मंत्री महोदय यांच्या दूरदृष्टीमुळे सिल्लोड शहराला घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प मिळाला. हे महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठे ग्रामीण घनकचरा व्यवस्थापन आहे, जेथे विशेष घंटागाड्यांद्वारे संकलित केलेला कचरा ओला, सुका, हानिकारक कचरा अशा प्रकारे विभाजित केला जातो. त्याचे विशिष्ट वर्गीकरण करण्यात येते आणि त्यांच्यावर सुयोग्य प्रक्रिया करून त्याचे निसारण करण्यात येते. ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट बनवणे, सुक्या कचऱ्यातून प्लास्टिक वेगळे करणे, रिसायकल करता येणाऱ्या वस्तूंना जमा करून पुढील प्रक्रियेसाठी पाठवणे यांसारखी वेगवेगळी कार्ये येथे केली जातात. शहराचा संपूर्ण कचरा या ठिकाणी नेऊन वेगवेगळ्या प्रक्रियेद्वारे त्याचे निसारण केले जाते. ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत बनवून शेतकऱ्यांसाठी ते उपलब्ध करून दिले जाते. प्लास्टिकवर प्रक्रिया करून पुनर्निर्मितीसाठी पाठवले जाते. सुमारे पंचवीस एकरवरील हा प्रकल्प शहराच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त असा प्रकल्प आहे, ज्यामुळे शहराला स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा अभियानात सुद्धा यश प्राप्त झाले आहे. सिल्लोड शहर कचरामुक्त शहर स्पर्धेत सलग दुसऱ्यांदा तीन तारांकन प्राप्त करीत आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार बावीसमध्ये सिल्लोड शहराने पश्चिम राज्यांच्या विभागात पाचव्या तर राज्यात चौथा क्रमांक प्राप्त केलेला आहे.